लंडनच्या धुक्यात गुरफटलेल्या एका संध्याकाळी बेकर स्ट्रीट 211 बी मध्ये मी, डॉक्टर हॅरिसन, व्हिक्टर स्टार्लिंग समोर बसलो होतो. एक चिठ्ठी उघडत होता. चिठ्ठी वाचून त्याची भुवई उंचावली. हॅरिसन, त्याने शांतपणे म्हटले, एक मनोरंजक प्रकरण आहे. मिस्टर आर्थर पेनली, एक निवृत्त चित्रकार, त्यांच्या चित्रातून एक मौल्यवान हिरा गायब झाला आहे म्हणे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही श्री पेनली यांच्या छोट्याशा पण कलात्मक घरात पोहोचलो. ते एक सभ्य वयस्कर गृहस्थ होते, ज्यांची नजर अजूनही तीक्ष्ण होती. त्यांनी सांगितले, माझ्या सूर्यास्ताचे दृश्य नावाच्या चित्रात एक हिरा मी माझ्या पत्नीला लग्नाच्या वाढदिवसाला भेट म्हणून देणार होतो, पण काल रात्री तो गायब झाला. व्हिक्टरने चित्र काळजीपूर्वक तपासले. ते एक सुंदर तपशीलवार चित्र होते, ज्यामध्ये लाल केशरी आकाशात एक लहान चमकदार हिरा दिसत होता. चित्र काढताना तुम्ही हिरा कसा जोडला? व्हिक्टरने विचारले. मी तो चित्राच्या रंगात मिसळला, श्री पेनली म्हणाले. हे एक विशेष तंत्र आहे, जे मी माझ्या प्रवासात शिकलो. व्हिक्टरने पूर्ण घराची तपासणी केली. खिडक्या बंद होत्या, दरवाजे आतून बंद होते. घरात कोणीही जबरदस्तीने घुसल्याचा पुरावा नव्हता. हॅरिसन, तो कुजबुजत्या स्वरात म्हणाला, हे एक बंद खोलीचे रहस्य आहे.
व्हिक्टर.
चित्र आणि श्रीमती पेनली यांच्या चित्रकला साधनांची अधिक काळजीपूर्वक तपासणी करत होता. त्याने चित्रावर एक विशिष्ट प्रकाश टाकला आणि सूक्ष्मसा बदल शोधला. आहा, तो ओरडला. हॅरिसन, हिरा अजूनही चित्रात आहे. तो रंगाच्या एका विशिष्ट थरात लपलेला आहे. व्हिक्टरने श्री पेनली यांना चित्राच्या रंगात वापरलेल्या विशेष रसायनांबद्दल विचारले. त्यांनी एका दुर्मिळ प्रकाश संवेदनशील रसायनाचा उल्लेख केला, जे काही विशिष्ट प्रकाशात हिऱ्याला अदृश्य करू शकत होते. व्हिक्टर म्हणाला, या रसायनाबद्दल माहिती असलेला कोणीतरी असावा. त्याने रात्रीच्या विशिष्ट वेळी हिरा काढण्यासाठी प्रकाश वापरला आणि नंतर हिरा परत लपवला. आम्ही श्री पेनली यांच्या नोकरांकडे लक्ष वळवले. त्यापैकी एक तरुण मदतनीस जॉन हा चित्रकलेच्या रसायनांमध्ये खूप रस दाखवत होता. व्हिक्टरने त्याला प्रश्न विचारले. त्यांची उत्तरे देताना जॉन गांगरून गेला. शेवटी त्याने कबूल केले की त्याला हिऱ्याबद्दल माहिती होते आणि त्याने तो चोरण्याचा प्रयत्नही केला होता, पण त्याला तो हिरा पूर्णपणे अदृश्य कसा करायचा हे माहीत नव्हते आणि तो घाबरून गेला. व्हिक्टरने हिरा प्रकाशाच्या योग्य कोनातून दाखवून परत मिळवला. श्री पेनली यांना त्यांचा हिरा परत मिळाला. जॉनला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. हॅरिसन होम्स म्हणाला, कला ही अनेकदा गुन्हेगारीचे उत्कृष्ट आवरण असते. आणि आम्ही पुन्हा धुक्यातून बेकर
बेकर स्ट्रीटच्या दिशेने निघालो.